मी काय अमेरिकून आलो नाही, इथं उभा राहिलो काय? मी या जिल्ह्याचा आहे, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी कॅबिनेट मंत्री झालो तुमच्या आशीर्वादानं दोनदा. पण अप्रचार करायचा भुमरे बाहेरचा आहे. मग मला सांगा, आदित्य ठाकरे बांद्र्यात राहतो आणि निवडणूक वरळीत लढतो, मग भुमरे पैठणला राहतो, इथे लढला तर काही वेगळा आहे का? आणि अंबादास दानवे संभाजीनगरला राहतो आणि गंगापूर लढतो आणि तो म्हणतो भुमरे बाहेरचा आहे. ह्यो कुठला होता? आता मला सांगा, मी जो निधी दिला असेल जिल्ह्याला, एका सरपंचाने उठून सांगा भुमऱ्यांना 10% पैसे घेतले. जसं खैरेने एकनाथ शिंदे कोण पैसे आणले, दिनेश शेठ आहे, एकनाथ शिंदे साहेब 10-12 कोटी आणले, ह्याच वैजापूरला टक्केवारी नाव वाटले, विसरले काय? शिवाजीराव यांनी गेल्या 5 वर्षाला 19 मध्ये खासदार होणार म्हणून अगोदर ॲडव्हान्स घेतले टक्केवारी. याला एकच काम झाले 20 वर्ष झाले आम्ही बघतो, खैरेचं एकच काम, तो कधी पाहत नाही कोणत्या गावाला पाणी आहे, कोणत्या गावाला रस्ता आहे, काय. उठला की दानवेच्या ऑफिसवर कोण आहे, ते कोण दानवे सांगतो खैरेकडे कोण गेलो. हेच काम केलं 20 वर्षे.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे अशी शिवसेना विरुद्ध शिवसेना पहिल्यांदाच लढत होणार आहे. निवडणुकीच्या प्रचारालाही सुरुवात झाली आहे. खैरे व भुमरे या दोघांनीही वैजापूर तालुक्यातून आपल्या प्रचाराला सुरुवात केली. दरम्यान निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर वातावरणही गरम झाले असून एकमेकांवर टीका देखील खैरे व भुमरे यांनी केल्या आहेत. शनिवार रोजी संदीपान भुमरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शहरातील ठक्कर बाजार येथे होते. दरम्यान भुमरे यांनी खैरे यांचा चांगला समाचार घेतला आहे. खैरे यांनी 20 वर्षे एकही काम केले नाही. त्यांनी फक्त अंबादास दानवे यांच्या कार्यालयात कोण जाते हे 20 वर्षे बघितले, तर दानवेंनीही खैरे यांच्या कार्यालयात कोण जाते यातच आपले दिवस वाया घातले अशी कडाडून टीका केली आहे. यासोबतच खैरे यांनी टक्केवारी घेतल्याचा आरोप देखील संदीपान भुमरे यांनी प्रसंगी बोलताना केला आहे.
प्रचार कार्यालयाच्या शुभारंभासाठी आता सरांनी सांगितलं, मला वाटतं प्रचार कार्यालयाचा शुभारंभ जिल्ह्याचा हा वैजापूरपासूनच आज सुरू झाला आहे आणि प्रचारसुद्धा आटे पिंपळगावपासून आज सकाळी सुरू झाला. दिवस कमी आपल्याकडे, आपल्याला कल्पना आहे उमेदवारी उशिरा जाहीर झालेली आहे आणि आपल्याकडे फक्त 15 दिवस आहे आणि आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी शहरात सुद्धा जायचं आहे. सरांनी सांगितलं की आम्हाला एक दिवस आणखीन पाहिजे, आपल्याला शहरात सुद्धा आपल्याला फेरी काढायची, विनंती करायची आणि ग्रामीण भागात सुद्धा जिथं जिथं शक्य होईल तिथं जाण्याचा आपला प्रयत्न आहे. पण मला वाटतं उमेदवार सगळ्या ठिकाणी जाऊ शकत नाही. ही सगळी प्रचार यंत्रणा आपल्याला महायुती त्या पदाधिकाऱ्याला, मतदाराला ही राबवायची. आपल्याला मतदारापर्यंत कसं जाता येईल, मतदारापर्यंत कसं पोहोचता येईल आणि मतदाना दिवशी मतदान कसं काढता येईल आणि मतदान हे मतपेटीत कसं जाईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा. मतदान जर आपण म्हणलो आपलं आहे आणि मतदान जर बाहेर नाही आलं, कारण सर आपली टक्केवारी माझ्या अंदाजानं 70% गेली पाहिजे. कारण आज उन्हाचा टाईम आहे, आपण बघितलं असेल विदर्भात 55%च्या आत मतदान झालेलं. मला वाटतं ऊन फार आहे, तापमान वाढलेलं आहे, तर आपल्याला मतदान कसं काढता येईल याच्यासाठी आपल्याला भर द्यायला लागणार. सर भाषणं वगैरे झालं, भाषणं करतो आपण, पण मतदान काढणं हे महत्त्वाचं. आणि बूथ प्रमुख वगैरे जे आपले शाखा प्रमुख आहे यांची जबाबदारी आहे हे मतदान मतपेटीपर्यंत न्यायचं आणि मतदान करून घ्यायचं. आपल्याला जर नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा जर आपल्याला पंतप्रधान करायचं असेल तर आपल्या जिल्ह्याचा खासदार हा महायुतीचा असला पाहिजे. आपण जरी म्हणतो 400 पार, पण त्या 400 पारमध्ये आपण एक असलो पाहिजे. ही काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. आणि मला खात्री जाबीरभाई, जिल्ह्यात मला तुम्ही 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की भुमरे साहेब जिल्ह्यात आम्ही जर लीड ही आमची वैजापूरची राहणार आहे काय, म्हणून मला सांगितलं, मला आठवतं. आणि वैजापूरचा आणि माझा संबंध हा आजचा नाही, वैजापूरचा माझा संबंध हा जवळजवळ 30-35 वर्षापासून आहे दिनेश अंकल, बरोबर आहे ना? कारण मी काही नवीन नाही, मी जरी पैठणचा असेल पण मी जिल्ह्यातलाच आहे, मी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री. मी सांगितलं भाषणात एका ठिकाणी, मी काही अमेरिकून आलो नाही, इथं उभा राहिलो काय, मी या जिल्ह्याचा आहे, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी कॅबिनेट मंत्री झालो तुमच्या आशीर्वादानं दोनदा, पण अप्रचार करायचा भुमरे बाहेरचा आहे. मग मला सांगा, आदित्य ठाकरे बांद्र्यात राहतो आणि निवडणूक वरळीत लढतो, मग भुमरे पैठणला राहतो, इथं लढला तर काही वेगळा आहे का? आणि अंबादास दानवे संभाजीनगरला राहतो आणि गंगापूर लढतो आणि तो म्हणतो भुमरे बाहेरचा आहे. ह्यो कुठला होता? शिवाजीराव, मला सांगा, आरोप करीत असताना आपण आपलं बघितलं पाहिजे. खैरेचा मुलगा गुलमंडीला राहतो, उभा कुठं राहिला? समर्थनगरमध्ये नाही, नक्षत्रवाडीत राहिला.
पडला तू काय, आणि त्याला पडणारच आहे आता काय, त्याला पाडणार आहे आपण, ते विषय सोडून द्या. मला सांगा की भुमरे हा जिल्ह्याचा आहे, मी संभाजीनगरला राहतो, मी काही बाहेरून आलेलो नाही. म्हणून मला सांगायचं ह्या आरोपाला तथ्य नाही. त्यांनी आरोप करायला पाहिजे की भुमरेनं ह्या 4.5 वर्षात जिल्ह्याचं काम केलं नाही, महाराष्ट्रात काम केलं नाही, खात्याला न्याय द्यायचं काम केलं नाही, हे कोणी म्हणायला पाहिजे? हे खैरेनं म्हणायला पाहिजे. याच्या आधीच्या निवडणुका अशा होत्या, कैलास पाटील आपण बी किती वर्षापासून लढतो, याच्या आधीच्या निवडणुका शिवाजीराव ह्या पक्षावर होत होत्या, विकासावर होत होत्या. आता ह्या पक्षावर विकासावर नाही राहिल्या, आता वैयक्तिक झाल्या. आता काय वैयक्तिक भुमरे टीका करायची, बोलणारे सर्व टीका करायची, ह्या वैयक्तिक टीका करून अरे तुम्ही 20 वर्ष काय केलं हे जनतेला सांगा. मला तुम्ही विचारा, तुम्ही भुमरे साहेब 5 वर्ष मंत्री होते, तुम्ही काय केलं? रोजगार हमीचे तुम्ही मंत्री होते, फलोत्पादनचे मंत्री होते, तुम्ही काय काम केलं हे सांगा. आता मला सांगा, मी जो निधी दिला असेल जिल्ह्याला, एका सरपंचाने उठून सांगा भुमऱ्यांना 10% पैसे घेतले. जसं खैरेनं एकनाथ शिंदे कोण पैसे आणले, दिनेश शेठ आहे एकनाथ शिंदे साहेब 10-12 कोटी आणले, ह्याच वैजापूरला टक्केवारीना वाटले, विसरले काय? तसं माझ्या बाबतीत सांगा की एखादा रुपया मी कोणाकडून घेतला होता? अहो जिल्ह्यात काम करीत असताना टोल फ्री काम करतो मी, उगाच 30 वर्ष टिकलो नाही पैठणला. टोल फ्री म्हणजे कळलं नाका नाही आपल्याकडे, टोल नाका डायरेक्ट जो येईल त्या शिवसैनिक असो का आपल्या युतीचा असो का आपल्या महायुतीचा असो, सगळ्याचे काम करण्याचा आपण प्रयत्न करू. शिवाजीराव यांनी गेल्या 5 वर्षाला 19 मध्ये खासदार होणार म्हणून अगोदर ॲडव्हान्स घेतले टक्केवारी, आणि ते कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे आले की आम्ही 10% 15% पैसे दिले साहेब, कसे काढायचे? म्हणलं मला विचारून दिले का? हे धंदे आम्ही नाही करीत. अरे मी गरिबीतून आलेलो आहे, मी गरिबी पाहिलेली, मी एक म्हणजे खरा मासाचा शिवसैनिक आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला सगळी जाण आहे. मला शेतकऱ्याविषयी तुम्हाला सांगतो, आज मी कॅबिनेट मंत्री होतो, मी पालकमंत्री होतो, आज मला पक्षाने आदेश दिला तुम्हाला लोकसभा लढावं लागेल, मी लोकसभेसाठी तयार झालो. आणि एक केवळ मी शेतकरी आहे, मला शेतकऱ्याची जाण आहे. दिल्लीत गेल्याच्या नंतर शेतकऱ्याला ज्या ज्या काही योजना आणता येतील त्या योजना आणण्यासाठी मी काम करणार आहे. मला सांगा, खैरेंनी आरोप करायचे म्हणून करायचे नाही, हे काम खैरेंनी दाखवावे जिल्ह्यात.
एक काम दाखवा शिवाजीराव. खैरेला म्हणा तू फक्त काम दाखव एक. हो, त्याला शियारी निधी माहीत नव्हता, मी सांगितला त्याला, सांगितलं मी एक दिवस. याला एकच काम झाले 20 वर्ष झाले आम्ही बघतो. खैरेचं एकच काम, तो काही पाहत नाही कोणत्या गावाला पाणी आहे, कोणत्या गावाला रस्ता आहे, काय. उठला की दानवेच्या ऑफिसवर कोण आहे, ते कोण दानवे सांगतो खैरेकडे कोण गेलं. हेच काम केलं 20 वर्ष. काय काम केलं कैलास पाटील तुम्ही सांगा काय काम केलं? आणि दुसरं काय काम केलं? त्यावेळी खान आणि बाण. आता लोक म्हणते खान नको बाण नको, आता पाहिजे संदीपान. मला एक सांगा, बरोबर आहे साहेब? अरे विकासावर बोलाय, खान बाण किती दिवस चालले असतात, म्हणूनच मला दिलं इथं. काय ही जी उमेदवारी दिली, मला एक सांगा, अहो शेतकऱ्याला आता तुम्ही जरी शहरातले असता पण आपण ते सगळे आपण शेतकरी, ह्या खात्याला कसा न्याय दिला मी? किती विहिरी दिल्या या तालुक्यात? काहीतरी मला वाटतं 7,500 विहिरी दिल्या, 10 का 11,000 गोठे दिले. शिवाजीराव सगळ्या अटी काढून टाकल्या. माझ्यासारखा डायरेक्ट कोणी म्हणत नव्हता. ह्या खात्यात अनेक जातकाठी होत्या, ह्या जातकाठी काढून टाकण्याचं काम मी धाडस मी केलं. विहिरी छाननी समिती होती, छाननी समिती काढून टाकली. लोकसंख्येची अट होती, काढून टाकली. शिवला अधिकार होते, व्हिडिओला देऊन टाकले. आमदाराची अट होती, कैलासवासी काढून टाकली. भूजलची अट होती, काढून टाकली. 3 लाख होते, 4 लाख केले. मला तर आमच्याकडे सांगते साहेब, विहीर खोदून आमच्या खिशात पैसे राहते. अशी कधी योजना पाहिली का तुम्ही? कोणी कोणी विहीर घेतल्या मला सांगा, खरं सांगा, मी सुद्धा शेतकरी, मला माहिती आहे विहीर खोदायला किती पैसे लागत. पण मी ला आपल्या हातून जर कल्याण होत असतं तर आपण केलं पाहिजे. आचारसंहिता लागली, माझा प्रस्ताव गेला तसं, आणि मी प्रधान सचिव सांगितलं होतं, अजून 50,000 वाढा आणि ते वाढवू आपण. काय म्हणजे जर कधी 4,500 जर कधी झाले, पाईपलाईन होईल, आता 4.5 लाख पाईपलाईन होईल, मोटर होईल आणि खिशात पैसे नाही, सगळ्याला भेटून येईल.
ते काम केलं, फळबागेचं अंतर काढलं. अहो गोठे, मी मंत्री व्हायच्या आधी कधी गोठे होते का? मला माहिती आहे गोठा. मी तर सांगत होतो जनावर असू या नसू गोठा घ्या. हा, कारण पण शासनाचे पैसे कुठे जात नसते, हे फिक्स असते. जसं बँकेत कसं ठेवतो आपण, ते फिक्स असते काय. तर मला एक सांगायचं की आपण गोठे 11,000 गोठे दिले. किती तालुक्यात, तालुक्याचं सांगतो 11,000 गोठे कशाला म्हणते. मी सांगितलं गोठे घ्या, उद्या ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, आपल्याला निवारा शेतात असला पाहिजे. जनावर आहे, बी आहे, खत आहे, कापूस आहे, तूर माल आहे, आपण त्या गोठ्यात ठेवू शकतो. काही ना तर त्या गोठ्याला भीती बांधली तिथे राहून राहिली आता. चांगली गोष्ट आहे, मी म्हणतो चांगली गोष्ट आहे. काय ते काम आपण केलं. फळबागेचं अंतर काढलं मी. पूर्वी असं होतं, आंबा लावायचा आम्ही ठरवायचो, मोसंबी लावायची आम्ही सांगायचं, डाळिंब लावायचं आम्ही सांगायचं. आमच्या अधिकाऱ्यांना कधी शेती पाहिली नाही. ते तुम्हाला शिकित होते की आंबा इतक्या फुटावर लावा, डाळिंब इतक्या फुटावर लावा. मग मी शेतकरी आहे, मी शेती केलेली, मी मोसंबी लावलेली, मला नर्सरी माझ्याकडे होती, मला नर्सरीच्या कलमा बांधायच्या. त्या कलमाचा विषय मी घेतला, बाहेरून बोगस कलमा येत होत्या, त्याच्यावर बंदी आणली. मला सांगायचं शेतकऱ्याचा जे विषय होता अंतराचा, मग आमच्या अधिकारी काय करायचे, एखाद्यानं जर कधी 18 फुटावर जर कधी मोसंबी लावली, आमचा आणि 20 फुटाचा लगेच त्याची MB होत नाही, त्याला खालून काही दिलं की MB व्हायची. हे कामच मी काढून टाकलं, खुद्द हे अंतरच काढून टाकलं, कांद्या चाळीचं अंतर काढलं, हे सगळे अंतर काढायचं काम मी केलं. अहो अंगूर मनरेगात घेतलं, केळी मनरेगात घेतली. आता अंगुराला आच्छादन देऊ राहिलो मी. गारपीट जर झाली तर आपलं अंगूर द्राक्ष खराब नाही झाले पाहिजे, डाळिंब खराब नाही झाले पाहिजे, त्याच्यासाठी मी आच्छादनला अनुदान आणलं. शेततळ्यावर पहिल्यांदा मनरेगात व्हायचं आणि पन्नी मात्र राष्ट्रीयकरण हे शेतकऱ्याला टाकायला लागत होतं. आता ते काम सगळं मनरेगात घेतलं मी. आता 1 रुपया तुम्हाला लागत नाही. हे काम मी केलं. पानन रस्ते आणले खडीकरण, एका किलोमीटरला पालकमंत्री रस्त्याला 1 लाख होते. किती? मी मंत्री झालं, अधिकाऱ्याला बसिलं, टाईप एस्टिमेट केलं, सर 24 लाख रुपये, 24 लाख रुपये आपण एका किलोमीटरला दिले.
किती? 24 लाख. आता 24 लाखात बी 9 लाख अकुशल आले त्याला. किती रस्ते व्हायना, मजुरी आहे ना. मग मी निर्णय घेतला, मी 3 लाख अकुशल आणला. आता किती? आता काही अडचणच ठेवली नाही. आता किती रस्ते करा तुम्ही खडी करा, शेतीला जर पक्का रस्ता असेल तर शेतीचा विकास होतो. हे काम आपण केलं. पालकमंत्री झाल्यानंतर ट्रान्सफॉर्मरला निधी दिला, शाळेला दिला, त्याच्यानंतर वैजापूरला बराचसा निधी जास्तीचा देण्याचं काम केलं. बराच म्हणजे 30-54ला दिला, 50-54ला दिला. शहरासाठी सुद्धा नियोजनमधून निधी आपण दिलेला आहे. हे असं काम करण्याचा आपण प्रयत्न केला. पूर्वी शेतकऱ्याला ट्रान्सफॉर्मरला निधी मिळत नव्हता. आपण ट्रान्सफॉर्मरला मी पालकमंत्री झाल्याच्या नंतर वर्षाला 30-35 कोटी ठेवलेली. मी मंत्री व्हायच्या आधी, पालकमंत्री व्हायच्या आधी 10-12 कोटी राहील, 30-35 कोटी रुपये मिळते. म्हणून मला सांगायचं की अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मला सांगायचं की खैरेला किती आरोप करून द्या, खैरेला किती व्यवसायाबद्दल बोलून द्या, तर मला एक सांगायचं की खैरे जरी माझ्याकडे बोट दाखीत असेल, बरेचसे खैरे साहेबासोबत कैलास पाटलांना मी सांगितलं, बऱ्याचशा जणांच्या हॉटेल आहे. मग हॉटेलमध्ये काय विकत, अमृत विकत का त्यांच्या हॉटेलमध्ये? काय विकतं त्यांच्या हॉटेलमध्ये? मला सांगायचं की विनाकारण कोणाच्या वैयक्तिक घराविषयी बोलू नये, व्यवसायाविषयी बोलू नये. तुम्हाला आम्हाला माहिती आहे तुमच्या गाडीत बसते त्यांचे काही व्यवसाय आहे. तर मी जर सांगितलं तर सगळ्याच्या लक्षात येईल कोणाचे काय काय व्यवसाय. आणि ह्या इथं बी नाव घ्यासारखं नाही, पण मला माहिती आहे कोणाचे काय व्यवसाय. मग व्यवसायाविषयी आपण बोलायचं नाही, कामाविषयी बोलायचं, पक्षाविषयी बोलायचं. आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही उठाव केला तर उठाव केला तर आम्ही आज बी पक्षासोबत आहे, पहिले बी पक्षासोबत होतो. पहिले आमची निशाणी धनुष्यबाण आहे आणि आज बी आमची निशाणी धनुष्यबाण आहे. मात्र उद्धव साहेबांसोबत जे लोक आहे, उद्धव साहेबांनी गद्दारी केली, मशाल घेतली ती, त्यांनी धनुष्यबाणासोबत यायला पाहिजे होतं, मशाल घेतली म्हणजे गद्दारी केली ती, पण त्यांची जागा त्यांना लोक दाखिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला सांगायचं की बोलण्यासारखं खूप आहे. या जिल्ह्यात, या तालुक्यात सगळ्यात जास्त आघाडी भेटणार आहे. परवाची रॅली आपण पाहिली असेल, खैरेची पूर्वीच्या रॅल्या आपण पाहिल्या होत्या, आपण सोबत होतो त्यावेळेस रॅल्या निघत होत्या. आणि आपण सगळे बाजूला गेल्यावर, सगळं आपल्या पक्षासोबत असल्यावर आपल्याला सोडून पक्ष सोडून गेल्यावर का रॅली नाही निघली? कैलास पाटील 1000 1,500 असतील आणि ज्यावेळेस समारोप करायचा 100-150 असतील. किती त्यांच्या कॉर्नर बैठका बा 10-20 जण राहतील. शरद पवार साहेब आले त्या श्री हरी. अहो शरद पवार साहेबाला 2 तास रामा हॉटेलला बसावं लागलं. आता तरी लोक येते, मग तरी लोक येते. खैरे सांगत होता साहेब बाबा, शेवटी शरद पवारांना सांगितलं लोक येतील का हो येते, मी इतक्या वेळ थांबत नाही. कोणी नव्हतं पवार साहेब. उद्धव साहेबांना सिडको हडकोला बैठक घेतली, लावी आपल्याकडे लावी, सगळ्या खुर्च्या रिकाम्या. आणि आदित्य ठाकरे खैरेच्या रॅलीला आला, त्याच्या पायाला काही नाही लागलं, कोणीच आलं नाही म्हणून निघून गेला, पायाला लागलं म्हणून. तो ठणठणीत आदित्य ठाकरे, कारण दिसतो ना आपल्याला टीव्हीला, म्हणजे इकडं पायाला लागलं, दुसऱ्या दिवशी दुसरीकडे जातो. पण त्यांना पाहिलं समोर कोण नाही, सांगता सवाला 100-150 लोक आहे. आपला अपमान करून घेण्यापेक्षा एक निमित्त केलं, पायाला लागलं, पायाला वगैरे काही लागलं नाही. म्हणून मला सांगायचे की खैरेची अवस्था ही आतापर्यंत त्याच्या लक्षात आलं की अवस्था कशी झाली. आणि साबीरभाई तुम्हाला माहिती आहे MIMचं काय होणार आहे. इम्तियाज जलील जे गेल्या वेळेस तिथं वातावरण होतं ते वातावरण आता राहिलेलं नाही. सगळ्याचा विश्वास एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, तुमचे अजितदादा या सरकारवर सगळ्याचा विश्वास आहे. शेतकऱ्यासाठी काम केलं, कामगारासाठी काम केलं, सरांनी कारखाना आणला, स्वतः एकनाथ शिंदे साहेब आले आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ आपला अजितदादा शिंदे साहेब यांनी 1000 कोटी रुपये आपल्या वॉटर ग्रीडला दिले. आपण शब्द दिला होता एकनाथ शिंदे साहेबांनी आले की ह्या तालुक्याला सुद्धा आपण वॉटर ग्रीड देऊ. पालकमंत्री म्हणून सगळ्या पक्षाला सोबत घेऊन चालण्याचं काम केलं. मला एक सांगायचं की मी कधीही तुम्हाला सांगतो, कुठल्याही गटातटाचं मी राजकारण करीत नाही, मी कुठल्या जाती धर्माचं राजकारण करीत नाही, कुठल्या पक्षाचं राजकारण करीत नाही. निवडून येईपर्यंत हा पक्षाचा असतो, पण निवडून आल्याच्या नंतर हा सगळ्याचा असतो, सगळ्या पक्षाचा असतो. अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतो. परवा रॅलीमध्ये तुम्हाला सांगतो इतका जनसमुदाय जमला, ते सुद्धा उन्हात इतका जनसमुदाय होता. एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा सगळ्याचं अभिनंदन केलं की खरोखर इथं मला जनसमुदाय पाहायला भेटला, हे त्यांनी स्वतः मान्य माझ्याकडे केलं. म्हणून मला सांगायचे की वेळोवेळी कोणाच्या ना कोणाच्या सभा आपल्याला मिळतील. आठवले साहेब असतील, राजसाहेब असतात, देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, बहुतेक आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांची सभा भेटल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. आणि माझी इच्छा आहे नरेंद्र मोदी साहेब निश्चित आपल्या संभाजीनगरला आल्याशिवाय राहणार नाही. आणि जी आपली अपेक्षा आहे की नरेंद्र मोदी साहेब यायला पाहिजे, तर आपला आणण्याचा त्यांना प्रयत्न आहे. म्हणून मला सांगायचं, एकदा जर नरेंद्र मोदी आले तर मला वाटतं हे सगळं राम मंदिर काढून घ्यायला लागेल आपल्याला. नरेंद्र मोदी आपल्याला एक असा एक पंतप्रधान भेटला की दिलेला शब्द पाळणारा. राम मंदिर तुम्हाला सांगतो, राम मंदिर बांधायचं काम जर कोणी केलं ते नरेंद्र मोदीने केलं. 370 कलम हटवण्याचं काम कोणी केलं ते नरेंद्र मोदीने केलं. आणि जगात भारत नंबर 1ला कसा येईल हे जर काम कोण करीत असेल तर ते नरेंद्र मोदी करीत. एखादा अर्ध काम आपलं सोडून द्या, पहिल्यांदा भारतावर किती हल्ले होत होते याचा आपण उदाहरण पाहिलेलं आहे. मला एक सांगायचं, एखादं काम गावाचा रस्ता नाही, ही काही निवडणूक गावाची नाही, ही निवडणूक देशाचं परिवर्तन घडवण्याची निवडणूक. तुम्हाला सांगतो, आज मोदी कोणत्या देशात जाऊ द्या, मोदीला घेण्यासाठी त्यांना एअरपोर्टला जे जे काय राष्ट्राध्यक्ष असतील पंतप्रधान ते घ्यायला येतात. पहिलं आपल्याला कोणी घ्यायला सुद्धा विचारित सुद्धा नव्हतं आपल्याला, पण आज मोदीमुळं आपल्या जगात आपल्या देशाचं नाव त्यांनी उंचावर नेलेले. अशा माणसाच्या पाठीमागं आपण राहिलं पाहिजे. राज ठाकरे साहेबांनी सुद्धा बिनशर्त पाठिंबा दिला. कोणत्या अभ्यर्थीला की बाळासाहेबांचं स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे आणि 370 कलम हटली पाहिजे. हे दोन कामं झाल्यामुळं राज ठाकरेंनी सुद्धा पाठिंबा दिला. उद्धव साहेब अगोदर काय बोलत होते आणि आता काय बोलते हे सगळ्याला माहिती आहे. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, मला सुद्धा एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला जायचं आहे. म्हणून माझी विनंती आहे, 13 तारखेला आपण धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबावं हीच विनंती करतो. आणि सर, आपण एकदा कोर कमिटी करा, बसा, कोणाचंही नाव उल्लेख फोटो राहणार नाही याची आपण निश्चित, तुम्ही सिनियर आहे, तुम्हाला सगळा अनुभव आहे, याची आपण निश्चित सगळेजण मिळून काळजी घेऊ, इथून पुढं असं होणार नाही अशी मी सूचना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.